नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र.
श्री क्षेत्र पंढरपूर येथे दिनांक पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आमंत्रण घेऊन चेअरमन अभिजित पाटील थेट अमरावतीत पोहोचले. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री विठ्ठलाच्या नगरीमध्ये आषाढी कार्तिकी माघी चैत्री वारी भरत असून पंढरपूरचे आर्थिक उलाढाल यावर बरेच अवलंबून असायचे. परंतु शिवश्री महापुराण कथेचे आयोजन केले असता वारीप्रमाणे पंढरपूरला स्वरूप येणार असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले. पंढरपूर येथील चंद्रभागा मैदान येथे पूजनीय पंडित श्री प्रदीपजी मिश्रा यांचे भव्य शिवमहापुराण कथा होणार असून सदरचा कथा सोहळा दुपारी एक ते चार या कालावधीमध्ये होणार आहे. सदर सोहळ्यास येणाऱ्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था देखील केलेली आहे. या धार्मिक कार्यक्रमामध्ये अनेक मंडळांनी सहभागी होण्याचे आवाहन पाटील यांनी केले आहे. पंडित पंढरपूर येथील चंद्रभागा मैदान येथे पूजनीय पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिवमहापुराण कथा होणार असून सदरचा कथा सोहळा दुपारी एक ते चार या कालावधीमध्ये होणार आहे. सदर सोहळ्यास येणाऱ्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था देखील केली आहे. या धार्मिक कार्यक्रमाने नवीन वर्षाचे स्वागत होणार असून श्री क्षेत्र पंढरपूर येथे या कथा सप्ताहास पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेप्रमाणे सुमारे दहा लाखाच्या आसपास भाविक येणार असल्यामुळे पंढरपूरचे आर्थिक उलाढाल वाढणार आहे. प्रदीप मिश्रा यांची खूप दिवसापासून पंढरपूरच्या पावन नगरीत प्रवचन करण्याची इच्छा होती, ते भाग्य आता मिळणार असल्याचे प्रतिपादन पंडित मिश्रा यांनी केले. अमरावती येथे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासोबत संच-, संचालक संतोष कांबळे, संचालक तुकाराम मस्के, संजय खरात, दत्तात्रय गायकवाड, संजय पाटील, प्रवीण बाबा भोसले, परवेज मुजावर, शरद गाडगे, नंदकुमार बागल, शंकर साळुंके यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांना आमंत्रण दिले आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हरिविठ्ठल की पावन धरा चंद्रभागा नदी के पावन तट पर पंढरपूर में पच्चीस दिसंबर से इकतीस दिसंबर तक शिव महापुराण की कथा होने जा रही है, दोपहर एक बजे से चार बजे तक। आप सभी उस पवित्र कथा में पधार कर धर्म का लाभ लें और अपने जीवन को सार्थक करें. हर हर महादेव, श्री शिवाय नमः.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.